नमस्कार सोलापूरकरांनो, मी आहे Ganesh Pawar from the Wonderwall wallpaper कडून. आता दसरा आहे, दिवाळी आहे, घरांना इन्स्टंट लुक चेंज करण्यासाठी तुम्हाला पेंट पेक्षाही कमी किमतीमध्ये आमच्याकडे वॉलपेपर्स अवेलेबल आहेत. वॉलपेपर्स फक्त 26 रुपये स्क्वेअर फीट मध्ये विथ इन्स्टॉलेशन, फ्री इन्स्टॉलेशन सोलापूरमध्ये तुम्हाला करून भेटेल. हे जे स्टॉक बघत आहात, हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आम्ही काढून ठेवलेलं आहे. स्पेशल ऑफर, वॉलपेपर फक्त 26 रुपये स्क्वेअर फीट पासून स्टार्ट होतो. म्हणजे एक रोल तुम्हाला साधारण 1500 रुपयापर्यंत विथ इन्स्टॉलेशन सोलापूरमध्ये फ्री इन्स्टॉलेशन. तर याच्यामध्ये आपण बघूयात कोणकोणते व्हरायटीज आहेत. तर हा प्रीमियम कलरचा पॅटर्न आहे. त्याला हा वॉलपेपर तुम्ही याचा लुक बघू शकतात. कलर कॉम्बिनेशन, डिटेल्स, पूर्ण ग्लिटर वॉलपेपर आहे. हे अशा टाइप्स मध्ये वॉलपेपर तुम्ही घराला लावून इन्स्टंट मेकओव्हर करू शकतात. आता दसरा आहे, दिवाळी आहे, मोर डिटेल्स साठी तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. तुमचं वॉलपेपर आत्ताच फायनल करा. पेंट करण्यापेक्षा पेंटच्या कमी किमतीमध्ये तुम्हाला हे अशा टाईप मध्ये वॉलपेपर्स भेटणार आहेत. हे तुम्हाला पेंट मध्येही भेटणार नाही. कितीही तुम्ही एक्सपेन्सिव्ह पेंट जरी घेतलं तरी तुम्हाला ही फिनिशिंग, ही क्वालिटी आणि इन्स्टंट मेकओव्हर कुणीही करून देणार नाहीत. हे व्हरायटीज तुम्ही क्वालिटी बघू शकतात. ग्लिटर केवढा आहे, चमक आहे याच्यामध्ये. हे रेंज तुम्हाला भेटेल 25 रुपये, 26 रुपये स्क्वेअर फीट पासून, 35 रुपये स्क्वेअर फीट पासून. तसं स्टार्ट होतो 26 रुपये स्क्वेअर फीट पासून 120 ते 200 रुपये स्क्वेअर फीट पर्यंत आमच्याकडे वॉलपेपर्स आहेत. मग तुमच्या घरांना इन्स्टंट लुक चेंज करण्यासाठी आमच्या स्टोअरला व्हिजिट करा. मोर डिटेल्स मध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, इंटिरियर प्रॉडक्ट सगळे एका लाईव्ह प्लॅटफॉर्मवरती बघायला भेटतील. आमच्याकडे वॉलपेपर्स अवेलेबल आहेत, गणपतीसाठी डेकोरेशनसाठी मटेरियल्स अवेलेबल आहेत. तुम्ही बॅकग्राऊंडला ते कर्टन्स बघतायत, डेकोरेटिव्ह कर्टन्स अवेलेबल आहेत. आर्टिफिशियल ग्रास भेटेल तुम्हाला, स्टिकर वॉलपेपर्स भेटतील. असे मोर डिटेल्सचा कॉम्बो, जबरदस्त फेस्टिवल ऑफर चालू आहे. प्रत्येकांची वेटिंग आहे, गर्दी आहे, तर तुम्ही आज तुमचा वॉलपेपर बुकिंग करून घ्या. Thank you so much.